विवाहितेच्या लग्नापूर्वी असलेल्या त्याच्या मित्राने आणि त्याच्या साथीदारासह तिच्या पतीचा खून केल्याची घटना समोर आली आहे. अनिल गोविंद जाधव आणि त्याचा साथीदार सुशील संतोष पवार दोघेही राहणार चिंचोलीराव, तालुका जिल्हा लातूर अशी नावे आरोपींची आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की सहा ऑगस्ट रोजी चिंचोलीराव शिवारात चिंचोलीराव ते गंगापूर जाणाऱ्या रोडच्या बाजूच्या खड्ड्यात एका अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळला होता. तो औसा तालुक्यातील आलमला तांडा येथील अजय नामदेव चव्हाण वय पंचवीस याचा असल्याचे निष्पन्न झाले. मैताच्या आईने दिलेल्या तक्रारीवरून M I D C police ठाण्यात अज्ञात आरोपीविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस निरीक्षक साहेबराव नरवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत मोरे व पोलीस पथके अज्ञात आरोपीचा शोध घेत होती. दरम्यान नरवाडे यांना तपासात मैताच्या पत्नीचा लग्नापूर्वीचा मित्र अनिल गोविंद जाधव आणि त्याचा साथीदार सुशील संतोष पवार यांनी हा खून केल्याची शंका आली व त्यांनी त्यांना ताब्यात घेतले. अनिल जाधव याने त्याचा मित्र संतोष पवार याच्या मदतीने अजय चव्हाण याचा गळा आवळून खून केल्याचे कबूल केले. त्यांना अटक करून न्यायालयात हजर केले.